राखून ठेवले.
परत परत वाचते वचन.
त्यांचा तरी पण शौलाने पहिले शमुवेल
कितवा अध्याय?
पंधरा पंधरा नऊ.
पहिले शमुएल पंधरा पंधरा नऊ.
पंधरा नऊ.
तरी पण शौलाने व लोकांनी अगागाला जिवंत राखिले.
प तरी पण शौलाने आणि लोकांनी, बसा खाली.
लोकांनी अगागाला जिवंत राखिले.
आगागा कोण या?
आगाग राजा,
आगाग राजा.
आगग, आगग नाही, आगागा,
आगाग, आगाग राजा,
आगाग आगाग राजा.
आगाग राजा म्हणा, आगाग राजा.
आगाग राजा.
हा, त्याला काय ठेवलं? जीवन ठेवलं. अजून काय केलं?
त्या
त्याचप्रमाणे उत्तम उत्तम मेंढरे.
उत्तम उत्तम ठेवलं. आपण तेच पाहतो. आपण म्हणतो आता मला, मी म्हातारा झालोय, आता होईल का मला लेकरू? अरे परमेश्वर म्हटला मारून टाक, मार.
येस, हालेलुया.
हालेलुया.
काय काय लोक देवासाठी, काय सेवेसाठी त्यांनी लग्न सुद्धा केलेलं नाही.
आमेन. हालेलुया.
काय काय लोक नपुसक झालेले आहेत, देवासाठी नपुसक झालेले आहे. काय काय लोक अ ख्रिस्तासाठी त्या गोष्टी त्यांनी पत्करल्या.
Amen. Yes.
तुम्ही म्हणतात ना नन लोक, बघा अख्खा आयुष्य ते लोक काय करतात?
सेवेसाठी,
जाळून टाकतात ते. हा, लोभ जाळून टाकतात, हट्ट ला जाळून टाकतात. मला अभिमान वाटतो त्या बहिणीबद्दल, कारण की ते काय करतात?
सेवेसाठी.
सेवेसाठी निघून जात. तुम्ही मी काय करतो? हा, आपल्याला सगळ्या गोष्टीचा लोभ असतो. लग्नाचा लोभ आहे, पैशाचा लोभ आहे, लेकराचा लोभ आहे, अन्नधान्याचा लोभ आहे, तेलाचा आहे, पिठाचा आहे, मिठाचा आहे, बंगल्याचा आहे, गाडीचा आहे, डोळ्याचा आहे, शरीराचा आहे, हाताचा आहे, पायाचा आहे, हर एक गोष्टीचा आपण लोभ धरतो. पाहिजे का?
नाही पाहिजे,
अब्रामाने लोभ धरला का?
नाही धरला,
नाही धरला.
सांगा ना, बोला ना. त्यांनी काय म्हटलं?
नाही धरला.
परमेश्वर तू म्हणतो ना तुझं वचन म्हणजे वचनच आहे.
आमेन.
आमेन. हालेलुया.
वचनावर विश्वास ठेवणारे लोक हट्ट धरत नाही.
येस.
येस.
परमेश्वराच्या उत्तराची काय पाहतात?
वाट पाहतात.
वाट पाहता.
वाट पाहतात.
हालेलुया.
हट्ट म्हणजे काय कळालं का? देवाच्या विरुद्ध
वागणे,
वागणं.
वागणे, देवाच्या आज्ञा मोडणे, देवाचा शब्द मोडणे.
मोडणे, मोडणे.
हट्ट म्हणजे त्याच्यामध्ये आलं काय? मूर्ती. हट्टमध्ये मूर्तीपूजा आली,
गर्व आला.
गर्व आला.
लोभ आला त्याच्यामध्ये. Praise the Lord, hallelujah.
Hallelujah.
तर अं, सहा वचनामध्ये काय सांगितलं? उत्पत्ती सहा पंधरा मध्ये, सहा पंधरा सहा मध्ये.
पंधरा.
अब्राहमाने देवावर विश्वास ठेवला. देवाने त्याची प्राम देवाने त्याची प्रामाणिकांत गणना केली. प्रामाणिक
या या लाल बायबल मध्ये वाच.
अब्रामाने परमेश्वरावर विश्वास ठेविला
अब्रामाने.
हा,
आणि अब्रामाचा हा विश्वास परमेश्वराने त्याचे नीतिमत्व गणिला.
हालेलुया.
ज्याचा विश्वास असतो त्याच्यामध्ये काय नसते म्हणा?
कुरकुर
फर्स्ट नंबर कुरकुर नसते,
फर्स्ट नंबर कुरकुर नसते,
कुरकुर नसते,
गर्व नसतो,
गर्व नसतो,
गर्व नसतो,
हट्ट नसतो, लोभ नसतो,
हट्ट नसतो, लोभ नसतो,
लोभ नसतो.
मूर्तीपूजा नसते आणि सगळ्यात महत्वाचं नम्रता असते.
मूर्तीपूजा नसते, नम्रता असते.
नम्रता असते.
हालेलुया.
या गोष्टी सहा गोष्टी नसतात त्याच्यामध्ये. काही का लोक नम्रच नाही. तो नम्र होता का? नम्र असता तर कोणाचं ऐकलं असतं शौलाने? म्हणा, कोणाचं
शमुवेलाचं
शमुवेलाचं ऐकलं.
ऐकलं असतं?
ऐकलं असतं.
नम्र असतं तर कोणाचं ऐकलं असतं?
शमुवेलचं.
शमुवेलाचं ऐक
शमुवेलाचं ऐकलं असतं, देवाचं वचन ऐकलं असतं. तो नम्र होता का?
नव्हता.
नव्हता.
नव्हता, म्हणून मरावं लागलं त्याला. त्याचं पोरगं मेलं त्याच्यामुळं, तुमच्यामुळं आणि तू आपल्यामुळं काय होतं, आपल्याला
हम्म.
परिवाराचा नाश होतो.
परिवार मरतो. त्याच्यामध्ये सांगितलंय, वाचा त्याच्यामध्ये. शमुवेल, मला असं वाटतं तिथं लास्ट याच्यामध्ये बघा, शमुवेल लास्टमध्ये याचा शौलाचा मृत्यू सांगितलेला आहे तिथं.
एकतीस
किती एकतीस किती एक दोन वा
चार चार पाच.
चार पाच वाचा मोठ्याने
तेव्हा शौल शस्त्र.
याच्यामध्ये वाच प्रमेला.
तो आपल्या शस्त्रवाहक
त्याच्यातच आहे.
लाल तुम्ही वाच काढ, कुणी काढला असेल तर वाचा पटकन फर्स्ट फास्ट मध्ये.
सेवकाला म्हणाला.
तेव्हा शौल आपल्या शस्त्रवाहकास म्हणाला, आपली तलवार.
हा आदुगर आदुगर वाचा, आदुगर एक पासून.
एक पासून. पलिष्टी इस्राएलाशी लढले तेव्हा इस्राएल लोक पलिष्ट्यापुढून पळून गेले व गिलबोआ डोंगरात घायाळ होऊन पडले.
हा हा
पलिष्ट्यांनी शौलाचा व त्याच्या पुत्रांचा पाठलाग
शौलाचा आणि त्याच्या पुत्राचा काय झालेला आहे?
पाठलाग करून शौलाचे पुत्र योनाथान, अमिना अबिनादाब, मल्कीशुआ
योनाथान, अबिनादाब, अजून
मलकीशुआ.
मल्कीशुआ यास वधिले.
मलकीशुआ मारले गेले. कोणामुळे गेले?
शौलाशी निकराची लढाई
शौलामुळे.
कोणा इकडे बघा आता, कोणामुळे गेले ते?
झाली.
शौलामुळे मेले ते.
हा, शौल नम्र असता तर त्याचे पोरं मेले असते का?
नसते मेले.
त्याच्यामध्ये हट्ट नसता त्याचे पोरं मेले असते का?
नसते.
गर्व त्याच्यामध्ये नसता तर लेकरं मेले असते का?
नसते मेले.
आ सगळ्यात महत्त्वाचं त्याच्यामुळं त्याच्याकडे लोभ नसता लेकरं मेले असते का? त्याच्या लेकरांवर काय झालेलं आहे?
देवाचा
देवाचा क्रोध आला.
क्रोध आला त्याच्यावर. त्यांनी काय कोणाची आज्ञा मोडली?
देवाची आज्ञा मोडली.
देवाचे
म्हणा, मी जर आज्ञा मोडली तिसऱ्या पिढीपर्यंत शाप आहे.
मी जर आज्ञा मोडली तिसऱ्या पिढीपर्यंत शाप आहे.
असं शेजारच्याला दाखवा, असं
तिसऱ्या
तिसऱ्या
डोळे फाडून दा डोळे फाडून दाखवा.
तिसऱ्या पिढीपर्यंत शाप आहे.
कोणीच नाही राहत मग. आज्ञा मोडणाराचा बाप मरतो, बाप मेला का मुलगा मरतो, मुलगा मेल्यानंतर कोण मरतं?
मुलगा मेला त्याचा मुलगा
पिढ्यान पिढ्या चालू राहत.
पिढ्यान पिढ्या मरत राहतात. याचं कोण मेलं अदुगर? हा, शौलाचं कोण मेलं? पोरं मेले अदुगर.
पोरं मेले त्याचे.
लक्ष द्या, काय कोण मेलय?
लेकर.
पोरं मेले.
पोरं मेले. पोरं मेल्यानंतर कोण मेलय?
शौल मेला.
शौल मेला.
शौल मेला. त्याचा संपत्ती गेली, त्याचा आयुष्य आराम गेला, त्याचा अभिषेक अदुगरच गेला.
अभिषेक मेला.
हम्म.
हट्टामुळे काय जातो निघून?
अभिषेक जातो निघून.
अभिषेक निघून जातो.
हट्ट पाहिजे. हट्ट धरायचा का लहान लेकरांनी?
नाही धरायचा.
बघा माझ्याकडं, आई वडिलांना हट्ट करायचा का?
नाही करायचं.
इतर गोष्टीचा काही गोष्टीचा हट्ट करायचा का?
नाही करायचा.
एकच गोष्ट लावून नका धरू. मी म्हणन ते तो हट्ट आहे. Praise the Lord.
Hallelujah.
तर परमेश्वराचं सगळ्यात महत्वाचं, अब्रामाने कोणाचं ऐकलं? परमेश्वराचं विश्वास ठेवला.
परमेश्वराचं.
आणि अब्रामाने अब्राम हा विश्वास, अब्रामाचा अब्रामाचा विश्वास हा परमेश्वराने त्याला नीतिमत्व असं गणण्यात आलेलं आहे.
विश्वास नीतिमत्व गणण्यात आला.
Amen. Hallelujah.
त्याच्या विश्वासामुळे. विश्वास कशावर ठेवला त्याने?
वचनावर.
वचनावर ठेवलेला आहे. या सहा गोष्टी त्याच्याकडे नाहीये, पण म्हातारपणी नऊ नऊ शंभर वर्षामध्ये त्याला काय झालं?
मुलगा झाला.
लेकरू झालं त्याला.
Praise the Lord.
कधी लेकरू झालं?
म्हातारपणात.
लेकराची अपेक्षा असेल त्याच्यासाठी वेगळा पर्याय नका निवडू. काय गोष्टी असतील परमेश्वराच्या हातात द्या.
येस.
त्यांनी काय केलं? कोणाच्या हातात दिलं?
देवाच्या हातात दिलं.
देवाच्या हातात द्या. देव पाहिन ना तुम्हाला काय करायचे, तुम्ही कशाला पाहता अगोदर?
येस.
तो किती शहाणा आहे तो शौल.
शौल.
तो म्हणतो, अरे देवाला पाहिजे.
हम्म. हम्म.
कोणाला पाहिजे? देवाला पाहिजे. देवाला गरज नाही असं चुकीच्या गोष्टीचा होम, चुकीच्या गोष्टीचा अर्पणाची गरज नाहीये देवाला. तुम्ही चोरी करताना दशमांश आणून देताना देवाला नाही आवडणार.
नाही. येस.
Praise the Lord. देवाला कसं लागतं?
हालेलुया.
चांगलं.
चांगलं लागतं.
चांगलं लागतं. याच्यावरून कळतं ना. त्यांनी काय शब्द वापरला शौलानी?
हा, लिह. पंधरा मध्ये.
पंधरा मध्ये वाचा.
पंधरा. शौल म्हणाला, लोकांनी पंधरा पंधरा.
पंधरा किती? पंधरा पंधरा मध्ये वाचा.
शौल म्हणाला, लोकांनी ती अमालेक्यांपासून आणली आहेत.
अमालेकापासून काय म्हणतोय शौलाला? काय उत्तर देतोय तो?
शमू अमालेकापासून आणले.
शमुवेलाला काय उत्तर देतोय? अमालेकापासून आणलंय ते.
आपला देव परमेश्वर याच्या प्रित्यर्थ
आपला देव याच्या प्रित्यर्थ बली अर्प.
बली अर्पण करण्यासाठी.
अरे देवाला गरज नाहीये. देवाला गरज असती तर त्याने काय म्हणला आता? अदुगर तो म्हणला आता गुरु ठेव, हे ठेव, ते ठेव.
सगळं माफ,
सगळं नाश करायचं, सगळं
अदुगर काय म्हणला परमेश्वर?
सगळं नष्ट कर सगळं.
नाश करून टाक
बघा किती हुशारी करतोय. काही लोक अशीच आहेत,
हम्म.
चोरी करायची, हट्ट करायचा आणि म्हणायचं देवाला लागतं ते, देवाला बी करीन.
देवाला.
असे मिरच्याच्या खेळ खळ्यावर बोलणारे लोक देवाला नाही आवडत.
हम्म.
काय करायचं ना लगेच, नाही आवडत,
आमेन.
नाही करायचं.
संपला विषय, कट, मारून टाकले सगळे.
Praise the Lord.
आमेन.
देवाला नाही आवडत, देवाला करायचं ना बोला आणि करून टाका. म्हणत बसू नका तू माझ्यासाठी हे कर आणि मी करीन. असे लोक माझ्या डोळ्या पुढे आहेत ना, फटके दिले देवाने किती काय.
हम्म.
बोलत नाही मी ऑनलाईन. अमुक अमुक एक सिस्टर होत्या, सिस्टर म्हणी पास्टर माझ्या नवऱ्याला बरं वाटलं ना मी असं करीन. म्हणलं सिस्टर तुम्ही बोलू नका, तुम्ही शांत बसा. काय म्हणलं? शांत बसा.
काही काहीच बोल बोलून बसले.
सिस्टरने ऐकलंच नाही, बोलून बसल्या सिस्टरने दिला फटका मग नवऱ्याला. काय करायचं ना लगेच करा.
करून टाका, नाही तर बोलू नका.
आमेन. हालेलुया.
आब्रामाने काय केलं? लगेच केलं तिथं. आब्रामाने
हम्म.
लगेच अर्पण
काय केलं? लगेच केलं. देवा तू मला लेकरू दिलं ना, मग मी गाडी देईन सेवेला, मी तुला जमीन देईन, मी तुला अमुक करीन, मी फलानं करीन. देव म्हणन गेट आउट.
दुसऱ्या.
त्याला सांगतो.
तू माझ्या लायकीचा नाही म्हणतो. दाविदाला निवडलं तर अगोदर कोण आला? दाविदाचा मोठा भाऊ आला. शमुएल म्हणे हा नाहीये, दुसरा नाही, तिसरा नाही, जे देवाने निवडलेलं आहे त्याला देव उभंच करणार.
Amen.
आणि देवाने निवडलेलं लोक सेवेसाठी मागं पाहणार नाही.
Praise the Lord.
त्याचं नाव आहे अब्राम.
Yes.
अब्रामाने काय केलं? नाही, परमेश्वर बोलला काय करणार म्हणजे करणार.
Yes.
लगेच त्यांनी काय केलं? तिथं बघा, बघा त्याच्यामध्ये तुम्ही नंतर वाचा ते तुम्ही. त्यांनी काय घेतलं? कालवड घेतली, काय काय घेतलं अजून नऊ वचनामध्ये सांगितलं.
हा.
काय शिकवतो परमेश्वर?
पंधरा
अगोदर द्यायला शिकवतो, नंतर नाही.
हम्म.
हा ठीक आहे, नंतर वाचा. काय केलं अगोदर परमेश्वराने? काय केलेलं आहे? द्यायचं शिकवलेलं.
अर्पण दिलं.
तुम्हाला आणि मला काय करायचंय?
आधी करायचं.
ज्या लोकांमध्ये सहा सात गोष्टी नसतील ते लोक काय करणार? परमेश्वरासाठी अगोदर करणार.
करणार.
आणि काय काय लोक एवढे महाभागी, मी हे केलं कुरकुर करत बसते, तोंडावर नाही करीत, गपचित करते.
केल्यानंतर.
ते काय आहे?
कुरकुरे.
गुपचूप याला सांग, त्याला सांग, त्याला सांग, तुला काय करायचं हे बंद मध्ये करून टाक, कोणाला सांगायचंच नाही.
पुढे वाटे.
काय करायचं नाही? आ
कुरकुऱ्याचे पुढे.
कसं करायचं? कुरकुरेच्या पुढे नाही वाज खर्रम कुर्रम.
वाटायचं सगळीकडं.
काय करायचं? कसं करायचं देताना देवाला सांगा ना, कसं द्यायचंय?
कडक द्यायचं, एकदम कडक गपचीप द्यायचं.
गपचित द्यायचंय. यांनी काय केलं? गपचित दिला, गपचित गेला लगेच त्याच्या पोराला घेऊन. काय केलं? पोराला घेतलं, लक्ष द्या आता, पोराला घेतलं आणि कुठे नेलं?
अर्पण करायला गेला डोंगराजवळ.
मोर्याच्या डोंगरावर नेलं, मोर्या देशाच्या डोंगरावर नेलं. डोंगरावर नेल्यानंतर लगेच सुरा घेतला आणि मारायला लागलेला आहे. ओ त्यावेळेस ओ देवदूताने काय केलेलं आहे? म्हणलं अब्रामा तुझा हात आवर.
हालेलुया.
कितीतरी अब्रामाला इसाक झाला, इसाकाला कोण झालं? याकोब झाला.
याकोब.
याकोबाला बारा लेकर झाले.
बारा लेकर झाले.
आणि याकोबाला जे नाव दिलेलं आहे ते परमेश्वराने दिलेलं आहे. ते नाव म्हणजे काय आहे? इस्रायल. इस्रायल या शब्दाचा अर्थ आशीर्वादित. कोणामुळं कोण आशीर्वाद झालं?
अब्रामामुळं.
अब्राममुळं.
अब्रामा म्हटला नाही मिरच्याच्या खळ्यावर.
नाही.
काय करायचं, कधी करायचं, माझ्याकडे आल्यावर मी देतो.
लगेच.
देव म्हणतो तू निघून जा.
हालेलुया.
एक बहीण होती विधवा, एक एक विधवा एक बहीण होती. ती बहीण आली आणि येशू एका ठिकाणी ऑफरिंग चालू होता, असं ऑफरिंग बॉक्स पण. तर येशू बघत होता कोण श्रीमंत लोक आले, पैसे पैसे दाखवून टाकू टाकू राहिले. गरीब आली बिचारी, काहीतरी आपलं लपचित गपचित घेऊन आली आणि दिलं टाकून सगळं. येशू म्हणतो तुमच्यापेक्षा जास्त हिने काय केलेलं
हिने जास्त.
अधिक टाकलाय.
आहे? अधिक टाकलं. हो तुम्ही समृद्धीने दिलं, पण हिने काय केलेलं आहे? माझ्यासाठी काहीच राखून ठेवलेलं नाहीये.
जे लोक राखून नाही ठेवत ना त्यांच्यामध्ये मोह नसतो.
Yes. Amen.
पैशाचा लोभ होता का तिच्याकडे, त्या बहिणीकड?
नाही.
कुरकुर केली का तिने द्यायच्या वेळेस?
नव्हता.
कसं दिलं? लपून दिलं. हट्ट केला का? ती म्हटली दोन रुपये माझा हप्त्याभराचा पगार आहे, मी यांना देऊन मी उपाशी मरू का? हट्ट धरला का? लोभ धरला का? गर्व केलेला आहे का? ओ तिने काय केलेलं आहे? जे होतं नव्हतं ते सगळं काय केलं? टाकून दिलेलं आहे. कसं टाकून दिलेलं आहे?
गुप्तपणे.
गुप्तपणे.
अशी बुक्की करा जरा, अशी बुक्की करा,
गुप्तपणे.
टाकून दिला. शेजारच्याला सांगा सो घ्या जरा, अशी सो करा. कोरोना द्या थोडा थोडा. कोरोनाच्या वेळेस एका शिवलं तरी काय व्हायचं? कोरोना व्हायचा, बरोबर आहे की नाही? असा हात द्या. कसं द्यायचंय? आजपासून शिका.
गुप्तपणे.
असं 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 करून म्हणा, आजपासून शिका,
शिका.
आजपासून शिका ना, करा ना, करा ना, करा ना, फॉलो करा.
शिका.
आजपासून शिका. कसं द्यायचंय?
गुप्त.
नाव इकडं तिकडं चालतं बरं का, हात केला समजून घ्या तिकडं काय.
गुप्त द्यायला शिकायचंय.
अमुक अमुक यांनी हे वस्तू दिली, तमुक तमुक त्यांनी दिली. देव म्हणतो मला अशा लोक आवडत नाही, मला गपचीत करणारे लोक आवडतात,
हालेलुया. Amen.
Hallelujah.
मला बोलणारे नाही, मला करणारे लोक आवडतात.
Hallelujah.
तुमच्याकडे तुमच्या शेतीचा हिशोब विचारला जाईल, तुमचा पैशाचा हिशोब विचारला जाईल, तुम्ही काय करता, तुम्हाला काय काय इस्टेट दिली, तुम्हाला काय काय नाही दिलं, सगळ्या गोष्टीचा हिशोब विचारला जाईल. माझं काय, मी पिला तर सारखं हात धुईन,
Amen. Hallelujah.
मी हात धुईन, प्रभू मला काही माहिती नाही, तुला माहिती, यांना किती दिलंय तू. देवाकडून घ्यायचं आणि जपून ठेवायचं, बँकेत टाकायचं, दशमांश नाही द्यायचा, दान नाही द्यायचं. घरी आलं घरी बोलवायचं नाही, घरी बोलावल्यावर पैसे द्यावं लागतात ना, दान द्यावं लागत, ऑफरिंग द्यावं लागत. असे लोक आहेत. मी हात झटकून घेईन, हात धुवून घेईन, कमून देवा तू विचार यांना हिशोब.
Amen. Hallelujah.
तुम्ही आणि मी काय आणलेलं नाहीये आणि काही संगती घेऊन जाणार नाहीये, सगळं इथंच सोडायचंय. कुठं सोडायचं आजी?
इथंच सोडायचंय.
इथंच सोडायचंय. शरीर लय गर्व करतो नाही, माती आहे, माती इथंच जाणार आहे. या मातीसाठी लोभ करतो आपण, मातीच्या सुखासाठी, शरीराच्या सुखासाठी, हा पोटासाठी, डोळ्यासाठी, हातासाठी, नाकासाठी मरून जातो आपण.
हालेलुया.
काय नको देवा तुला धन्यवाद.
Amen. Hallelujah.
Praise the Lord.
Hallelujah.
बघा ना, येशू येशू काय आहे? काय होतं त्याच्याकडे? लोभ होता का? सांगा ना, येशूकडे काय होतं?
नव्हता.
अरे त्यांनी काय बनवलं बघा ना, तुम्ही विचार करा. सुताराचा मुलगा होता तो, त्याच्याकडे काय लोभ होता?
हम्म.
त्यांनी काय भांडे जपून करून ठेवले का? त्यांनी हाताने बनवलेलं कसं असेल त्याचं बोला ना.
Yes.
Yes.
हा आशीर्वादित आहे आणि त्याचे लेकर आहेत तुम्ही आणि मी.
Yes.
Amen.
पहिले योहान एक दहा मध्ये सांगितलं, तुम्ही विश्वास ठेवा लेकरू आहे, तुम्ही ज्या वस्तूला हात लावता ना ती वस्तू आशीर्वादित आहे.
Amen. Hallelujah.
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 पण काय गोष्टी नको आपल्यामध्ये? या सहा सात गोष्टी नको. हट्ट नकोय, कुरकुर नकोय.
नकोय, गर्व नकोय, हट्ट नकोय,
शेजारच्याला सांगा, हट्ट नकोय, कुरकुर नकोय, गर्व नकोय, लोभ
नको. नको.
लोभ नकोय,
नकोय, उद्धटपणा नकोय,
नको.
उद्धटपणा नकोय,
नम्रता पाहिजे.
नम्रता पाहिजे.
Hallelujah, Hallelujah.
hallelujah. Hallelujah.
आणि अब्रामासारखं कसं पाहिजे? मिरचीच्या काळ्यावर केलं का अब्रामाने?
विश्वासू.
लगेच केलं पाहिजे.
नाही, लगेच.
लगेच. काय लागतं ना परमेश्वर, तुमच्याकडे संपत्ती ना, प्रभु तेरे नाम तूने दिया है तेरे पास,
आमेन.
तेरे नाम,
हालेलुया.
प्रभु के नाम.
तेरे नाम.
प्रभु के नाम.
म- माझेच उदाहरण आहे, मी बोलायला नाही पाहिजे ना असं, पण सांगतो मी माझं काय होतं ना प्रभूसाठी.
आमेन. हालेलुया.
आणि अजूनही मी माझा जीव, माझा पैसा, माझं काही नाही, ते देवाचं आहे.
आमेन.
हे कोणासाठी करतो मी?
सेवेसाठी.
देवाच्या सेवेस.
हे काय उपकार नाही करत मी, मी काय उपकार करत नाही.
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 आणि तुम्ही मी देतात हे करतो ते उपकार करत नाही, पण सांगू नका. सांगितलं म्हणजे तुम्ही काय केलं?
कुरकुर केली.
कुरकुर केली.
कुरकुर केली तुम्ही. देवाचं काही असो, कुठल्या गोष्टीबद्दल कुरकुर नका. द्या, तुम्हाला दिलंय, द्या म्हणजे तुम्हाला.
दिले जाईल.
दिले जाईल.
आणि कसं दिलं जाईल?
शिग लावून.
शिग लावून. तुम्ही शिग लावून घरी ठेवायचं, देवाला नाही मानायचं. देव म्हणतो मग मी त्याला आळाई लावीन, मग मी काय लावीन? मी त्याला आ कीड लावीन त्याला.
कीड.
मग कीड लागतं, मग जातं कुठं निघून, भुंगा लागतो त्याला. मग बघा सगळ्या लाकडाला, बघा सगळ्या लाकडाला बघा, एखादा कीड लागल्यानंतर काय होते? भुस्सा तयार होतो.
पूर्ण लाग.
असं तयार
पण काही काही ओरिजिनल लाकडं असतात, हा सागवान, त्याला लागतं कीड.
त्याला कीड नाही लाग. येता येत.
तसे तुम्ही आणि मी पाहिजे.
नाही लागत.
Amen.
आपल्याला कीड लागून देऊ नका हट्टाची. बघा आता खूप महत्वाचे, खूप महत्वाचे.
आमेन. हालेलुया.
हट्टाची कीड लागून नका देऊ या शरीराला, लोभाची कीड लागून नका देऊ या शरीराला, मोहाची, मोह बोला, मोहाची, मोहाची, त्याच्यानंतर गर्वाची, त्याच्यानंतर लोहाची, लोभाची कीड लागून नका देऊ.
मोहाची, मोहाची, गर्वाची.
Praise the Lord.
तुम्ही Original brand, Brand,
Hallelujah. Yes. Amen.
Amen.
Brand आहात.
Hallelujah.
Hallelujah.
माती तुम्ही, मी ओरिजिनल ब्रँड माती.
Yes.
चायनाची माती नाही आपण.
Original brand नाही,
कोणची माती आहे?
Original माती.
brand माती.
चायनाची माती नाही, ओरिजिनल माती आपण. या मातीमध्ये काही घुसून घेऊ नका.
Yes. Yes.
Hallelujah.
Praise the Lord, hallelujah. ठीक आहे, वाचनाद्वारे तुम देव तुम्हाला मला आशीर्वाद करो.
Hallelujah.